श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत पुण्यतिथीनिमित्त केल्या जाणाऱ्या सेवा आणि त्या सेवा कोणत्या. आपण महाराजांची कोणतीही सेवा केलेली व्यर्थ जात नाही. जेव्हा केव्हा आपल्यावर एखादे मोठे संकट येते, त्या संकटाला सामोरं जाण्याचे बळ महाराज आपल्याला देत असतात. त्या संकटाला सामोरं जाण्याची ताकद महाराज आपल्याला देत असतात. त्यामुळे कधीही आपल्या सेवेचा बॅलन्स हा कधीही वाढलेलाच पाहिजे. जेवढी घडेल आपल्याच्यानं, जेवढी होईल तेवढी आपण सेवा केलेली पाहिजे. सेवा कधीही सेवा ही व्यर्थ जात नाही व महाराज कुणाचीही सेवा फुकट घेत नाहीत. महाराज आपल्याला त्या सेवेमध्ये किती मोठे संकट आले तर त्या संकटाला सामोरे जाण्याची शंभर टक्के महाराज आपल्याला हे ताकद देत असतात. ज्याप्रमाणे आपण स्वामी जयंती साजरी करतो त्याचप्रमाणे स्वामी पुण्यतिथी ही आपण साजरी केली पाहिजे. पण ज्या आपण स्वामी जयंती ही खूप आनंदाने, खूप उत्साहाने करत असतो, पण थोडी स्वामी पुण्यतिथी करते वेळेस आपल्या मनामध्ये थोडंसं खंत वाटते मनामध्ये, कारण या दिवशी महाराज आपल्याला देहरूपाने सोडून गेलेले आहेत. महाराज तर आजसुद्धा आपल्यासोबत आहेत. आजसुद्धा लाखो लोकांच्या इच्छा महाराज पूर्ण करतात, लाखो भक्तांच्या इच्छा महाराज महाराज पूर्ण करत असतात. महाराजांचं वाक्य हे खरं आहे, हम गया नहीं हम जिंदा है. आणि आजसुद्धा प्रत्येक सेवेकऱ्याच्या खूप असे सेवेकरी आहेत, त्यांना खरोखर महाराजांनी खूप छान प्रकारे प्रचिती दिलेली आहे, खूप अनुभव दिलेले आहेत. तर आज आपण पाहणार आहोत कोणत्या सेवा त्या पुण्यतिथीनिमित्त करायच्या पाहि केल्या पाहिजेत. दररोज आपण अकरा माळी तारक मंत्र बोलला पाहिजे पुण्यतिथीनिमित्त, स्वामी समर्थ नामाचा जप केला पाहिजे. नंतर <clears throat> स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले पाहिजे, सात किंवा एकवीस दिवसाचे, किंवा गुरुचरित्राचे पारायण केले पाहिजे. आपल्याच्यानं जेवढी सेवा घडेल तेवढी सेवा केली पाहिजे. स्वामी समर्थ नाम नामा नामावली अष्ट अष्ट स्वामी समर्थ अष्ट अष्टिका बोलली पाहिजे. स्वामी समर्थ अष्टका बोलणे म्हणजे काय, तर कोविळवाल्या भा कोविळवाण्या भाषेमध्ये महाराजांना हाक मारणे, महाराजांना बोलावणे. नंतर अष्टउत्त अष्टोत्तरशत नामावली बोलली पाहिजे. अशा प्रकारे आपण महाराजांची सेवा केलेली पाहिजे. ज्यांना कुणाला वेळ नसेल त्यांनी नुसती, काही जण जॉब वगैरे करत असतात, ज्यांना कुणाला जॉब वगैरे करणं करायची असेल, महाराजांची सेवा करायची आहे पण होत नाही आहे, तर तुम्ही नुसते स्वामी समर्थ नावाचा जप जरी केला तरीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपल्याला महाराजांची कोणतीही के मनाभावातनं केलेली सेवा कोणतीही महाराजांपर्यंत पोहोचती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.